शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी राष्ट्रवादी आक्रमक, कारंजात आक्रोश मोर्चा, सरसकट कर्जमाफीची मागणी. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष बाबारावजी खडसे पाटील यांच्या नेतृत्वाखाली 6 ऑगस्ट रोजी दुपारी कारंजा तहसील कार्यालयावर विधानसभा क्षेत्रातील शेतकऱ्यांच्या सरसकट कर्जमाफीसाठी आक्रोश मोर्चा काढण्यात आला. मागील 3 वर्षापासून सततचा पाऊस, अतिवृष्टी, नैसर्गिक आपत्ती व शेतीमालाचे पडलेले भाव यामुळे शेतकरी कर्जाच्या ओझ्याखाली दबला आहे. अशा परिस्थितीत त्याला कर्जमाफीची आवश्यकता असल्याने विद्यमान सरकारने शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करावी अशी मागणी या आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या नेत्यांनी शासनाकडे केली आहे. मंगळवारी 6 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता शहरातील बायपास परिसरातील झाशी राणी चौकातून ढोल ताशाच्या निनादात या मोर्चाला सुरुवात झाली. त्यानंतर सारंग तलावाजवळून शिवाजीनगर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, जयस्तंभ चौक असे मार्गक्रमण करीत तहसील कार्यालय येथे जाऊन मोर्चाचे रूपांतर जाहीर सभेत झाले. मोर्चादरम्यान सहभागींनी दिलेल्या घोषणांनी आसमंत दुमदुमून गेला होता. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या नेत्यांनी आपल्या भाषणादरम्यान विद्यमान सरकारवर टीकेचे आसूड ओढले आणि शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे अशी मागणी केली व सरकार शेतकरी विरोधी असल्याचे सांगितले. त्यानंतर शिष्टमंडळाने शेतकऱ्यांचे संपूर्ण कर्ज सरसकट माफ करणे, शेतमालाला स्वामीनाथन आयोगाप्रमाणे वाढीव हमीभाव मिळणे, वन्यप्राणी व नैसर्गिक आपत्तीने शेतकऱ्यांची नुकसान भरपाई त्वरित द्यावी, शेतीसाठी लागणारे बी बियाणे, कीटकनाशके व खते यावरील GST माफ करावी, विद्यार्थ्यांना जातीचे उत्पन्नाचे दाखले नॉन क्रिमिनल वेळेवर द्यावे, उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना विनाव्याजी कर्ज देण्यात यावे, सन 2023-24 चा पीक विमा सरसकट देण्यात यावा, ग्रामीण व शहरी भागातील अतिक्रमणे नियमाकुल करून घरकुलाचा लाभ द्यावा, शेतकऱ्यांना 24 तास वीज पुरवठा मोफत देण्यात याव्या अशा मागण्यांचे निवेदन देण्यात आले. शेतकऱ्यांच्या या आक्रोश मोर्चात राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते माजी आमदार अनंतकुमार पाटील, डॉक्टर श्याम जाधव, अरविंद इंगोले, बाबूसिंग नाईक, श्रीधर कानकिरड, डॉक्टर विठ्ठल घाडगे, राज अवताडे, वैशाली मेश्राम, किशोर लावरे, डॉक्टर अशोक मुंदे, डॉक्टर रमेश चंदनशिव, रमेश जाधव, डॉक्टर जितेंद्र डोंगरे, सुमित पाटील, इम्रानभाई फकीरावाले, भोजराज चव्हाण, सौ ज्योतिताई गणेशपुरे, मनोज कानकिरड, काशीराम राठोड, दिलीप रोकडे, रौफ मामू, जहीरभाई, घनश्याम पाटील, सौ मायाताई लाहे, नाझीर शेख, मुसावीरभाई यांच्या नेतृत्वात शेकडो शेतकरी सहभागी झाले होते.
आज रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या गटातर्फे, पक्षातर्फे शेतकऱ्यांचा आक्रोश मोर्चा आम्ही इथे काढलेला आहे. आक्रोश मोर्चाचं काम शेतकऱ्याच्या परिस्थितीला वाचा फोडणे, त्यांच्यावर असलेल्या अनेक संकटांना, प्रश्नांना वाचा फोडणे हा होतं. आज रोजी आपल्या देशामध्ये मागच्या वेळेस ज्यावेळेस मोदी सरकार सत्तेत आलं त्यावेळेस त्या सरकारनं सांगितलं की शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करू, बेरोजगारांना न्याय देऊ. शेतकऱ्याचं उत्पन्न या 10 वर्षामध्ये दुप्पट नाही झालं, पण शेतकऱ्याचा खर्च मात्र दुप्पट झाला आणि शेतमालाचे भाव जिथं होतं तिथंच राहिले. हा शेतकरी जो कर्जदार होता तो 10 वर्षानंतर आजही कर्जदारच राहिलेला आहे. हे जे यांचे घोषणा आहेत त्या कागदावरच्या आणि पोकळ घोषणा आहेत, अशा घोषणांना शेतकऱ्याचं कर्ज कधी माफ होणार नाही. या देशामध्ये शेतकऱ्यांचं कर्ज माफ करायचं असेल तर फार काही अर्थशास्त्राची काही गरज भासत नाही, शिकायची गरज भासणार नाही. या ठिकाणी या देशामध्ये सगळ्यात मोठी जर कर्जमाफी कोणी जर दिली असेल तर ती आमचे नेते आदरणीय शरदचंद्र पवार साहेब, मनमोहन सिंग यांनी 70,000 कोटी रुपयाची शेतकऱ्याला कर्जमाफी दिली. हा ऐतिहासिक प्रसंग आहे. याच्यानंतर दुसरी कर्जमाफी आदरणीय शरदचंद्र पवार साहेब, सोनिया गांधी आणि उद्धव ठाकरे साहेब यांनीही दिली. सांगण्याचा उद्देश असा आहे की जर तुमची इच्छाशक्ती असेल, तुम्हाला खरंच जर शेतकऱ्यासाठी करायचं असेल तर कर्जमाफी करणं हा काय फार मोठा अवघड विषय नाही. आज एकीकडे तुम्ही उद्योगपतींचे लाखो कोटींचे कर्ज माफ करता, अनेक लोकांचे कर्ज माफ होतात, ते कधी राईट ऑफ होतात वही खात्यातून ते कोणालाही कळत नाही. परंतु ज्यावेळेस या गोरगरीब आणि कष्टकरी लोकांची वेळ येते त्यावेळेस तुम्ही आम्हाला अर्थशास्त्र समजून सांगता. हे अर्थशास्त्र आम्हाला तेव्हा समजून सांगा ज्यावेळेस या लाखो कोटी लोकांची तुम्ही या उद्योगपतीची कर्जमाफी करता, त्यावेळेस तुमचं अर्थशास्त्र कुठे जाते. आज शेतकरी नागावलेला गेलाय, याचा दुष्परिणाम शेतकऱ्याच्या पुढच्या पिढीवर झालेला आहे. आज शेतकऱ्यांची जी मुलं आहेत जी देशोधडीला लागले, 100 एकराची शेती 2, 4, 5 एकरावर आलेली आहे. या पोरांना नोकऱ्या नाहीत, शिक्षण आहे पण नोकऱ्या नाहीत. आणि अशा बिकट परिस्थितीमध्ये 10 जागेची जर ॲप्लिकेशन, 10 जागेची जाहिरात निघली, हजार हजार मुलं तिथे येतात. आणि आपण एक पाहतो की मागच्या काही दिवसापासून त्या पेपर फुटीनं सगळ्यांना एवढं ग्रास्त करून टाकलं की 3-3 वर्ष, 2-2 वर्ष, 4-4 वर्ष हे लोक पोटाला चिमटा घेऊन अभ्यास करतात आणि शेवटी काय होते, कुठेतरी पेपर लीक होतो आणि यांचा सगळ्या सत्यानाश होतो.
साहेब, आजच्या मागण्या संदर्भात मोर्चा होता, त्या मागण्या सांगा.
आजच्या मागच्या ज्या आमच्या मागण्या आहेत, एक तर सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे त्या लोकांची. पीक विमामध्ये हे लोक जाहिराती करतात, एक रुपयाला पीक विमा करू. पीक विम्याचे मागच्या 2-2 वर्षाचे पैसे भेटलेले नाहीत, ते सुद्धा पैसे भेटायला पाहिजेत. त्याच्यानंतर सगळ्यात मोठी मागणी जी आहे आपली, या सरकारने जे सांगितलं होतं की आम्ही तुम्हाला हमी भाव देऊ, MSP देऊ, स्वामीनाथन आयोगाने ज्या शिफारस केलेल्या आहे त्या शिफारसीप्रमाणे तुम्हाला आम्ही हमी भाव देऊ, तो हमी भाव तर मिळालाच नाही, परंतु जो भाव आहे तो सुद्धा गडगडलेला आहे शेतकरी. त्याच्यानंतर GSTचा जो विषय आहे, आज आपण GST या शेतमालावर GST नव्हती, आता काही काळापासून GST सुद्धा सुरू झालेली आहे. म्हणजे शेतकऱ्याला मारण्याचा एकही प्रकार तुम्ही सोडलेला नाही. उत्पन्न निम्मे करायला लागले आणि त्याच्यावरचा बोजा वाढावा लागले. हे जर करायचं असेल तर आता शेतकरी भांडू शकत नाही, एक आवाज उठू शकतो आणि तो एकच आवाज आहे की कर्जमाफी करा, त्याला दुसरा कोणताच मार्ग नाही.
राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय बाबारावजी खडसे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आज कारंजा मानोरा मतदारसंघामध्ये मोर्चाचं आयोजन केलं. त्याच्या ठळक मागण्या अशा होत्या आमच्या की शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळाली पाहिजे आणि शेतकऱ्यांच्या मालाला भाव दिला पाहिजे. दुसरा, स्वामीनाथन आयोग लागू केला पाहिजे. जे विद्यार्थी सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांना इथं मोठ्या मोठ्या इंडस्ट्रीज उपलब्ध स्थापन करून त्या ठिकाणी त्यांना उद्योगधंदा मिळाला पाहिजे. ज्या महिला बचत गटांच्या महिला आहे किमान या ठिकाणी त्यांना रोज 500 रुपये किमान दर दिवशी मिळाला पाहिजे. की ज्या निराधार आहेत, ज्या लोकांनी आत्महत्या केलेल्या आहेत ते बिचारे उदरनिर्वाह कसे चालवतील, म्हणून किमान आज ज्या जिल्हा परिषदेच्या शाळा बंद पडलेल्या आहेत, ज्या विधवा निराधार महिला आहेत त्या मुलांना कशा शिकवतील, म्हणून ह्या जिल्हा परिषदचे शेतकरी शेतमजूरचेच मुलं या जिल्हा परिषदच्या शाळेत असतात. जे खाजगीकरण केलेलं आहे ते धोरण रद्द करायला पाहिजे. आणि जे शेतकरी शेतमजूर आहेत, अनेक जातीचे लोक गावामध्ये खेड्यामध्ये राहतात, शहरी भागात असेल खेड्या भागात असेल, त्यांना राहण्यासाठी घरकुल जे आहे 1,38,000 घरकुल होत नाही. शहरी भागात 2-2.5 लाख रुपये आहे, पण किमान 5 लक्ष रुपये शहरी व ग्रामीण भागासाठी झालं पाहिजे. दुसरं, जे अतिक्रमणमध्ये 50 वर्षापासून राहतात त्यांचं नियमाकुल त्या जागा करून दिल्या पाहिजे, जे लाभार्थी घरकुलापासून वंचित आहे. हे आमच्या मागण्या आहेत. आणि वन विभाग जो आहे, वन विभागांच्या रोही डुकरापासून जे एवढं नुकसान होते वन्य प्राण्यापासून, ते सुद्धा नुकसान भरपाई आमच्या शेतकऱ्यांना मिळाली पाहिजे.